यांनी जो पंचनामा तयार केलेला आहे तो पंचनामा वास्तविक चूक असून पंचनामा करण्यापूर्वी मंडळ अधिकारी राजूर यांनी खडीबद्दल कारवाई करता येते का याची कोणतीही शहानिशा केलेली नाही. खडीची गाडी पकडण्याचा अधिकार नाही असे सांगून तहसीलदार व तसेच उपविभागाधिकारी यांचे आदेश रद्दबातल करून ताबडतोब गाडी सोडण्याचे आदेश पारित केलेले आहेत.
अकोले महसूल विभागाची बेकायदेशीर कारवाई अखेर न्यायालयात धुळधाण झाली आहे. औरंगाबाद खंडपीठानं महसूलच्या नोटीसीला सरळ रद्द करत निलेश व्यवहारे यांची जप्त केलेली गाडी तात्काळ सोडण्याचा आदेश दिला आहे. ही कारवाई महसूलनं केलेली सर्वात मोठी चूक ठरली असून महसूल विभागाची प्रतिष्ठा खराब होत चालली आहे. 7 नोव्हेंबर रोजी अनधिकृत खडी वाहतूक असल्याच्या नावाखाली तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ कुमार मोरे यांनी गाडी जप्त केली. याविरोधात निलेश व्यवहारे यांनी खंडपीठात पिटिशन दाखल केली. पिटिशनरच्या वतीनं ॲडव्होकेट अप्पाराव खारोस्कर यांनी न्यायालयात दमदार मांडणी केली. जप्त केलेली खडी ही फिनिशेड प्रोडक्ट आहे, ती मायनर मिनरल नाही, म्हणून MLR code 48(7) लागू होऊच शकत नाही. महसूलनं हा संपूर्ण गुन्हा चुकीचा, नियमबाह्य आणि अधिकाराबाहेर जाऊन दाखल केला आहे. महसूलला अशा स्वरूपाची गाडी जप्त करण्याचा अधिकार नाही असं म्हणत महसूलनं केलेली कारवाई ही बेकायदेशीर आहे असा स्पष्ट निकाल न्यायमूर्ती अरुण आर पेडणेकर यांनी दिला आहे. तसंच हायकोर्टानं जप्त वाहन तात्काळ सोडण्याचे आदेश देत महसूलची नोटीस रद्द केली आहे.
दिनांक 7/11/2025 रोजी मंडळ अधिकारी राजूर यांनी जो पंचनामा तयार केलेला आहे तो पंचनामा वास्तविक चूक असून पंचनामा करण्यापूर्वी मंडळ अधिकारी राजूर यांनी गाडीचे मालक कोण आहेत, खडीबद्दल कारवाई करता येते का याची कोणतीही शहानिशा केलेली नाही किंवा कोणतीही शहानिशा न करता सदरचा अहवाल तहसील कार्यालय अकोले यांना सादर केल्यानंतर माननीय तहसीलदार अकोले यांनी वस्तुस्थितीची पाहणी किंवा वस्तुस्थितीची चौकशी न करता किंवा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमच्या कलम 48(7) आणि 8नुसार कारवाई करता येते का याची कोणतीही शहानिशा न करता फौजदारी स्वरूपाचा तलाट्यामार्फत गुन्हा देखील दाखल केला आणि तो गुन्हा देखील जो गाडीचा मालक नाही किंवा त्याचा अर्थार्थी काही संबंध नाही अशा व्यक्ती श्री पुंडे यांच्या विरोधामध्ये दाखल केला. त्यामुळे गाडीचे जे मूळ मालक आहेत त्यांनी औरंगाबाद खंडपीठामध्ये रीट याचिका दाखल केली असता रीट याचिकेमध्ये माननीय श्री न्यायमूर्ती श्री अरुण पेडणेकर यांनी संपूर्ण कागदपत्राचे अवलोकन करून तसेच प्रिन्सिपल सीट औरंगाबाद, प्रिन्सिपल सीट मुंबई व नागपूर आणि तसेच औरंगाबाद बेंचने या अशा सर्व केसेसमध्ये खडीची गाडी पकडण्याचा अधिकार नाही असे सांगून तहसीलदार व तसेच उपविभागाधिकारी यांचे आदेश रद्दबातल करून ताबडतोब गाडी सोडण्याचे आदेश पारित केलेले आहेत.
खडीची गाडी धरण्याचा कायदेशीर अधिकार आहे का? गाडी कोणाची? गुन्हा कोणावर दाखल केला? तपास नाही, कागदपत्रे तपासली नाहीत, कायदा चुकीचा लावला, गाडी एकाची गुन्हा दुसऱ्यावर, यामुळे ही कारवाई रागात आणि आक्षेपार्ह पद्धतीनं कायद्याकडे दुर्लक्ष करून करण्यात आली असल्याचं न्यायालयासमोर उघड झालं आहे.
वास्तविक गाडीचे मालक जे आहेत ते निलेश व्यवहारे असून निलेश व्यवहारे यांनी श्री कासार यांच्याकडून गाडी खरेदी केलेली होती. पुंडे यांचा सदरच्या गुन्ह्याशी किंवा सदरच्या गाडीशी कोणताही अर्थार्थी संबंध नाही. त्यामुळे पुंडे औरंगाबाद खंडपीठामध्ये क्रिमिनल स्वरूपाची गुन्हा दाखल, क्रिमिनल स्वरूपाचा का म्हणते केस दाखल करून जे त्यांच्या विरोधामध्ये FIR दाखल झालेला आहे तो रद्दबातल ठरवण्यात यावा व तसेच जो कोणी केस दाखल केलेला आहे त्यांच्या विरोधामध्ये डिपार्टमेंटल इन्क्वायरी का करण्यात येऊ नये अशा याचे काम ते म्हणणे सादर करून लवकरात लवकर क्रिमिनल स्वरूपाचा केस दाखल करीत आहेत.
पहिल्यांदाच अकोले महसूलच्या इतिहासात असं घडलं आहे की तहसीलची इतकी मोठी बदनामी झाली आहे. न्यायालयानं महसूलच्या शोकॉज नोटीसला अवैध ठरवत जप्त गाडी सोडण्याचे आदेश दिल्यानंतर एवढं होऊ नये, वरिष्ठ अधिकारी शांत का, असा सवाल उपस्थित होत आहे. तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ कुमार मोरे, तलाठी अप्पा दीपक साबळे, पिंपळगाव खांड प्रकरणातील तलाठी योगेश कुटे, तसेच मला तहसीलदारांचा आदेश आहे म्हणत हस्तक्षेप करणारा कार्यकाळ संपलेला तुषार शेटे यांची चौकशी होऊन गुन्हे दाखल का होऊ नयेत अशी मागणी सध्या सुरू झाली आहे.
गाडी माझी स्वतःची 13 ते 14 महिन्यापूर्वी मी कसार नावाचे व्यक्ती आहे त्यांच्याकडून गाडी विकत घेतली आणि सुहास पुंडेंच्या नावावर गुन्हा दाखल केला. आणि मी समक्ष साहेबांना स्वतः सांगितलं, साहेब गाडी मालक मी आहे, स्वतः माझी मी गाडी विकत घेतलेली आहे कसारांकडनं, ऐकायच्या मनस्थितीत नाही. आणि तलाठी यांनी पंचनामा केला तर त्या पंचनाम्यामध्ये म्हटलं आहे त्यांनी का पंचांसमक्ष, तर एकाही पंचाची सही नाही. आणि 5 ते 6 वेळेस उल्लेख केला की तहसीलदारांच्या सांगण्यावरनं. तर साहेबांना वारंवार भेटून प्रांत ऑफिस, तहसील ऑफिस कंटाळून शेवट नाईलाजास्पद आम्हाला औरंगाबाद खंडपीठात जावं लागलं आणि तिथून आम्हाला सरळ आहे तो न्याय मिळाला. आणि आज रोजी गाडी आमची सोडून देण्यात आली. तर इथून पुढं साहेबांनी असे चुकीचं काम करू नये अशी म्हणजे एकदम विनंती आहे आम्हाला. जे काही रीतसर असेल तशी साहेबांनी त्याच्यावर कारवाई करावी आणि ऑफिसमध्ये येणाऱ्या प्रत्येक माणसांचं त्यांनी जसं छोटे मोठे यांना त्यांना मानपान देतात तसंच दिला पाहिजे. मानपान म्हणजे खुर्चीवर बसा नाही असं, पण व्यवस्थित तरी बोलले पाहिजे. छोटा समजा कोणी व्यावसायिक आहे मग त्याला आरेरावीची भाषा करणं आणि मोठा व्यावसायिक आला का त्याला बसा उठबस करणं हे अयोग्य आहे साहेबांचं.
आमच्यावर अन्याय झाला तर न्याय मागायचा कोणाकडे? साहेबांना फोन केला तर हे म्हणतात हे किराणा दुकान आहे का? तालुक्याचे पालक असा माजुरडेपणा करणार असेल तर नक्की काय समजायचं?
साहेब नमस्कार.
हॅलो, नमस्ते.
सुहास पुंडे, माझ्या गाडीला लिगली पावती आहे. कोण शेट यांचा मुलगा आहे, त्यांनी गाडी धरली आणि तो पैशाची मागणी करू राहिला पिंपळगाव खांडमध्ये.
मग मी काय करू त्याला?
नाही मग सर तक्रार कोणाक करायची?
मग तू कर ना तू तक्रार मग.
नाही तो म्हणतो तहसीलदारांनी मला आदेश द्यायले, तो शेट यांचा पोर आहे म्हणतो.
तो कोण आहे? कोणी कोणी कोणाला आदेश दिलाय?
तो शेट यांचा पोर आहे पिंपळगाव खांडमध्ये.
कोण शेटींचा पोरगा?
तो माझ्या नाही ओळखीचा मालड्रा.
तुला यार, तू काय किराणा दुकानात फोन केला का फोन करतो काय?
अहो साहेब मग तक्रार कोणाक करायची?
कोणाला फोन कर, तुला कळायला पाहिजे ना.
अहो साहेब पण तो गाडी आडू राहिलाय, पैशाची मागणी करू राहिलाय डायरेक्ट माझ्या.
मग तक्रार दे ना तू लेखी. तू लेखी तक्रार दे त्याची. फोन नाही करायचा.
ठीक आहे, ठीक आहे, लेखी तक्रार देतो मी.
हायकोर्टाच्या आदेशानंतर निलेश व्यवहारे यांची गाडी आता त्यांच्या दारात परत आली आहे. परंतु दुसरीकडे ज्यांचा संबंधच नाही अशा सुहास पुंडे यांच्यावर गुन्हा अद्याप कायम आहे. त्यांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला असून न्यायासाठी लढा देणार आहेत.
हे जाणीवपूर्वक तहसीलदार साहेबांनी केलेलं आहे. त्यांच्या आर्थिक तडजोडीकरता महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना जे निवेदन दिलं, यांचं काय चालतं तालुक्यात महसूलचा गलथान कारभार याच्या संदर्भात यांनी माझी म्हणून ही निलेश व्यवहार यांना चुकीची कारवाई करून त्यांची गाडी म्हणून ते माझी गाडी म्हणून त्यांची गाडी धरली आणि माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला. आज हे तालुक्यात 3 बोके क्रेशरवाले यांच्या गाड्या का बरं नाही धरत? 6 ब्राचची गाडी 2 ब्राचच्या ETPU चालती. मुळात यांना गाड्या धरण्याचा पण अधिकार नाही, ते त्या ऑर्डरमध्ये आहे ना. पण हे जाणीवपूर्वक चालू आहे, यांचे हप्ते बिप्ते घ्यायचे कामं चालू आहे आतून सगळं. माझ्याकडून पण रोडमध्ये दोनदा पैसे गेले ना गाड्या अडून. हां, खोटे नाटे गुन्हे दाखल करायचे. मला काय यांना रेकॉर्डवरचा गुन्हेगार बनवायचा आहे का? इथं गुन्हा दाखल कर, तिकडं आरे रेवेची भाषा कर, तहसील कार्यालयात जाऊन. या गाडीचा आणि माझा मुळात काही संबंधच नाही आहे. हे त्यांनी हे ते देतील ना आता न्यायालयात, काय त्यांना उत्तर द्यायचं ते देतील. इथून पुढं काय चौकशा व्हायचे त्या होतील. त्यांनी मला नोटीस पाठवली दंडाची, तो दंड भरून मी माझी गाडीची मग मागणी करायला जातो ना त्यांच्या याच्यानुसार. त्यांनी मला मालक बनवलंय ना, निलेश व्यवहारांनी त्यांची न्यायालयातून आज गाडी सोडून घेतली. मी जातो दंड भरून माझी गाडी मागण्याकरता परत.
तुम्हाला न्याय देऊ शकेल आता महसूल? तुमची गाडी कुठे म्हटलं?
नाही नाही.
या संपूर्ण प्रकरणानं महसूल विभागातील प्रशासनिक निष्काळजीपणा, कायद्याचा गैरवापर, अधिकारांचा दुरुपयोग आणि तपासातील त्रुटी हे सर्व उघड केलं आहे. या चुकीच्या कारवाईची जबाबदारी कोण घेणार आणि दोषींवर कारवाई कधी होणार आणि अकोलेतील सामान्य माणसांना प्रशासनाकडून न्याय दिला जाईल का, अशी अपेक्षा आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.